महाडच्या प्रसिद्ध व्यापाऱ्याकडे लाखोंची घरफोडी, पोलिसांपुढे मोठे आव्हान. महाडमधील प्रसिद्ध व्यापारी सुभाष धनाजी शेठ यांच्या घरामध्ये शनिवारी पहाटे घरफोडी झाली असून चोरट्यांनी लाखोंचा ऐवज लंपास केलाय. या घटनेने परिसरात एकच खळबळ माजली आहे. महाडमधील प्रभात कॉलनी येथील दाभाडकर हॉस्पिटलच्या समोरील बाजूस असणाऱ्या साई पॅलेस या इमारतीमधील फ्लॅट क्रमांक 3 यामध्ये सुभाष शेठ यांची पत्नी, त्यांचा मुलगा, सून आणि दोन नातवंडे असा परिवार राहतो. त्यांचा मुलगा सेऊल हा त्यांच्या परिवारासह 2 दिवस देवदर्शनासाठी बाहेरगावी गेला असताना शनिवारी 3 फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास तो परत आला असता ही घरफोडी झाल्याचे निदर्शनास आलंय. त्यावेळी सुभाष शेठ आपल्या पत्नीसह चांभारखिंड येथील दुसऱ्या निवासस्थानी वास्तव्यास होते. सदर चोरी झालेल्या ठिकाणी कोणीही नसल्याचा गैरफायदा घेत चोरट्यांनी कडीकोयंडा तोडून आतमध्ये प्रवेश केला आणि सर्व सोन्या चांदीचा किमती ऐवज आणि रोख रक्कम लंपास केली. पोलिसांच्या प्राथमिक अंदाजानुसार 9 लाखाच्या आसपास चोरट्यांनी डल्ला मारला असल्याची माहिती समोर येते, परंतु संपूर्ण घटनेचा तपास केल्यानंतर हा आकडा वाढण्याची भीती व्यक्त करण्यात येते. इमारतीमधील CCTV कॅमेरे नादुरुस्त असल्याच्या कारणाने चोरट्यांची प्राथमिक माहिती आणि ओळख मिळू शकलेली नाही. अन्य भागातील मिळालेल्या CCTV फुटेजद्वारे माहिती मिळवण्याचे पोलिसांचे प्रयत्न सुरू असून या चोरीचा छडा लावण्याचे मोठे आव्हान आता महाड शहर पोलिसांपुढे ठाकलंय. महाडचे DYSP P Shankar काळे यांनी देखील घटनास्थळी भेट दिली असून महाड शहर पोलीस ठाण्यामध्ये नुकतेच नव्याने दाखल झालेले पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली याबाबतचा अधिक तपास सुरू आहे. सिद्धांत कारेकर, First News Marathi, Mahad, Raigad.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.